नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारं स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त अशी सुकटची चटणी बनवणार आहोत. वेगळ्या पद्धतीने आहे, खूप छान लागते, नक्की करून बघा. गरम गरम भाकरीसोबत तुम्ही ही चटणी खाऊ शकता. तर सुकट पहिली स्वच्छ चोळून घ्यायची, पाकडून घ्यायची, त्याच्यातला पूर्ण कचरा काढून घ्यायचा, व्यवस्थित अशी निवडून घ्यायची. त्याच्यामध्ये खडे पण असतात मैत्रिणींनो, तो व्यवस्थित साफ करून घ्यायची. स्वच्छ 3 ते 4 5 पाण्यानी, 4 ते 5 पाण्यानी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि एकदम सुकी करून घ्यायची. त्याच्यातलं पाणी जे असेल ते पूर्ण आपल्याला दाबून दाबून काढून घ्यायचं, एकदम सुकी करायची सुकट. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी लोखंडाचा तवा ठेवलेला आहे. तेल टाकून घेतलेले, तेल मस्त कडकडीत गरम करायचं. तेलाचा वापर थोडा जास्त करायचा, कारण आपण चटणी बनवत आहोत सुकटची. सुक्या मच्छीसाठी आपण तेलाचा थोडा जास्त वापर करतो. कांदे इथे मी 4 ते 5 कांदे घेतलेले आहेत. कांदा छानसा असा बारीक चिरून घेतलेला आहे. तेल कडकडीत झाल्यानंतर मी कांदा टाकलेला आहे बारीक चिरलेला. त्यानंतर मीठ टाकून घेतलेलं आहे. आपण जेव्हा सुकी मच्छी बनवतो ना मैत्रिणींनो, तेव्हा मिठाचा वापर हा कमी करायचा आहे, कारण त्या सुकलेल्या असतात, त्याच्यात मिठाचं प्रमाण असतं. तर मीठ टाकून घेतलेलं, हवं तर आपल्याला नंतर टाकता येतं. कांदा आपल्याला छान तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे, खूप ब्राऊन करायचा नाही. त्यानंतर इथे मी 3 ते 4 टोमॅटो पण घेतलेले आहेत. टोमॅटो पण आपल्याला बिया काढून छान बारीक चिरून घ्यायचा आहे. तुम्ही ही चटणी एकदा नक्की करून बघा, खूप छान लागते. आणि आपण हा तवा घेतलेला, हा लोखंडाचा तवा आहे. तर इथे आपला कांदा परततोय तोपर्यंत मी टोमॅटो चिरून घेते. कांदा थोडा परतायला वेळ लागतो, कमी गॅसवरती कांदा छान परतून घ्यायचा आहे. तर इथे बघा कांदा आपला परतून झालेला आहे. आपल्याला खूप असा परतवायचा नाही. इथे 3 ते 4 टोमॅटो घेतलेले आहेत, आतल्या बिया काढून घेतलेल्या आहे. टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे मी. कांदा आणि टोमॅटो छान तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे.
तेल पण मी थोडंसं जास्त टाकलेलं आहे, कारण चटणी मी जास्त बनवणार आहे. तुम्ही बघू शकता इथे आपला कांदा आणि टोमॅटो परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण पहिली हळद टाकणार आहोत. नंतर आपण इथे मसाल्यांचा वापर करणार आहोत. अर्धा चमचा हळद टाकून घेतली. हळद टाकल्यानंतर मिनिटभर परतून घ्यायची. आता याच्यामध्ये आपण जी स्वच्छ अशी धुतलेली सुकट होती ती टाकून घेत आहोत. तुम्ही बघू शकता एकदम सुकी, पूर्ण पाणी निथळून घेतलेलं आहे, पिळून घेतलेलं आहे. अशी तव्यावर कांदा टोमॅटोवर बनवली ना खूप छान टेस्टला लागते. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा डाळ भात असेल तर त्याच्यावर तोंडी लावण्यासाठी रेसिपी बनवू शकता. टेस्टला अप्रतिम लागते ज्यांना आवडत असेल त्यांना. कांदा टोमॅटो मीठ हळदमध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे सुकट. तर इथे मी परतून घेत आहे. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात प्लीज कॉमेंट करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मैत्रिणी विसरू नका. कोण नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवर असतील. आता कांदा टोमॅटोमध्ये मी सुकट व्यवस्थित परतून घेतलेली आहे. कच्चेपणा जाईपर्यंत आपण भाजलेली नाही आहे, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित कांदा टोमॅटो परतून घ्यायची आहे. आता हा मी नंतर आमचा जो घरगुती मसाला आहे कांदा खोबऱ्याचा, तुमच्याकडे कोणताही मिरची पावडर टाकली तरी चालेल किंवा तुमचा घरगुती कोणताही मसाला असेल तो टाकू शकता तुम्ही. ही तुम्ही भाकरीसोबत खाणार असाल तर थोडीशी तिखट बनवा, छान लागते. मसाला टाकल्यानंतर सगळा मसाला सुकटला, कांदा टोमॅटो व्यवस्थित परतला पाहिजे. आता मी व्यवस्थित असा मिक्स करून घेते आणि शेवटी आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. नक्की करून बघा. तुम्हाला आवडला व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट पण करायला विसरू नका. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली? आता इथे आपण शेवटी मस्त अशी बारीक चिरून कोथिंबीर टाकणार आहोत. तर इथे कोथिंबीर टाकल्यानंतर आपल्याला परत एकदा मिक्स करून घ्यायची कोथिंबीर. खूप छान अशी मस्त अशी सुकटची चटणी तयार आहे इथे आपली. करून बघा तुम्ही. तर आता मस्त अशी आणि बनवल्यानंतर तव्यातून लगेच काढून घ्यायची. कसा वाटला video? Like, share, subscribe. Bye.